E V M ने घेतली शाळेची निवडणूक. हो, हे अगदी खरं आहे. नमस्कार, Amol Bharti Art या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सहर्ष स्वागत करतो. भारताच्या लोकशाहीच्या दिशेने होणाऱ्या वाटचालीत निवडणुकांचा फार मोठा वाटा आहे. याची माहिती विद्यार्थी दशेतच विद्यार्थ्यांना व्हावी या उद्देशाने आम्ही दरवर्षी ही शालेय निवडणूक घेत असतो. आपण बघू शकता की प्रत्यक्ष निवडणूक ज्या पद्धतीने होते त्याच पद्धतीने आम्ही या मतदान कक्षाची रचना केलेली आहे. निवडणूक अधिकारी क्रमांक एक, क्रमांक दोन, तीन आणि चार या पद्धतीने ही रचना आहे. मतदान कक्षाची उभारणी सुद्धा केलेली आहे. उमेदवाराचे प्रतिनिधी आपण बघू शकता. हे प्रतिनिधी त्यांच्या उमेदवारांना मिळणाऱ्या मतांकडे आणि तिथे कुठल्याही प्रकारचा घोळ होऊ नये या पद्धतीने ते जागरूक आहे. हा आहे मतदानाचा कक्ष, जेथे जाऊन ई व्ही एम वर विद्यार्थी आपलं वोटिंग करत आहेत. ही निवडणूक जी आहे ती शाळेचा प्रतिनिधी विद्यार्थी, शाळेची प्रतिनिधी विद्यार्थिनी या पदासाठी वेगवेगळ्या ई व्ही एम मशीनवर घेण्यात आलेली आहे. आपण बघू शकता विद्यार्थी ई व्ही एम वरती मतदान करत आहेत. त्यांचा आवडता school कॅप्टन आणि school कॅप्टन मुलगी या दोन पदासाठी ही निवडणूक इथे होत आहे. तिथे उपस्थित असलेले निवडणूक अधिकारी त्यांना बॅलेट देतात आणि त्यांच्या पसंतीच्या उमेदवाराला ते निळ्या बटन दाबून इथे मतदान करत आहेत. ई व्ही एम ॲपद्वारे ही निवडणूक घेण्यात आली. अतिशय सोपी हे ॲप आहे आणि ॲपच्या माध्यमातून आपण लवकर रिझल्ट पण घोषित करू शकतो. जी निवडणूक प्रक्रिया असते त्या निवडणूक प्रक्रियेद्वारे आपण ज्यांना निवडून देणार आहोत ती निवडणूक प्रक्रिया ही खुली, न्याय्य आणि विश्वासार्ह असावी लागते. या दृष्टीने भारताच्या संविधानाने निवडणुका घेण्यासाठी एका स्वतंत्र अशा निवडणूक आयोगाची तरतूद केलेली आहे.
आपण बघू शकता की हे एकंदरीत विद्यार्थी आणि हा आमचा शाळेचा परिसर आणि या मतदान कक्षामध्ये उपस्थित असलेले सर्व अधिकारी, विद्यार्थ्यांच्या बोटांना शाई लावणे की या विद्यार्थ्याने मतदान केलेलं आहे, अशा पद्धतीची रचना आपल्याला इथे झालेली दिसून येते. या प्रसंगी शाळेचे सचिव आदरणीय श्री दुबे सर यांनी सुद्धा मतदान केले. ते आपल्या पसंतीच्या उमेदवाराला इथे ईव्हीएम द्वारे मतदान करीत आहेत. विद्यार्थ्यांमध्ये निवडणूक म्हणजे काय आणि ॲक्च्युअल निवडणुकीचा अनुभव यावा, त्यांना माहिती व्हावी, त्यांना या सर्व गोष्टी विद्यार्थी दशेतच माहिती व्हाव्या, या दृष्टिकोनातून या निवडणुकीची आम्ही दरवर्षी आमच्या शाळेमध्ये रचना करत असतो. आणि आपण बघू शकता की शाळेच्या प्राचार्य आदरणीय श्रीमती दुबे मॅडम आणि इतरही शिक्षक हे आपला मतदानाचा हक्क इथे बजावताना दिसत आहेत. या मतदानानंतर इथे आम्ही त्याचा रिझल्ट सुद्धा घोषित करतो. हा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.